राजकारणात अनेक वेळा वादग्रस्त वक्तव्य चर्चेचा विषय बनतात. महाराष्ट्रातील मत्स्य व्यवसाय मंत्री nitesh rane यांची अशीच काही वादग्रस्त विधानं सध्या राज्यभर चर्चा निर्माण करत आहेत. अनेक वेळा त्यांची विधाने ही प्रक्षोभ निर्माण करणारी असतात, ज्यामुळे त्यांना नेहमीच टीकेचा सामना करावा लागतो. देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वाखाली स्थापन झालेल्या महायुती सरकारच्या 100 दिवसांच्या कारकिर्दीत मत्स्य व्यवसाय मंत्री nitesh rane यांची वादग्रस्त वक्तव्ये सतत चर्चेचा विषय ठरली आहेत. त्यांच्या वक्तव्यांमुळे अनेकदा राज्यात धार्मिक आणि सामाजिक तणाव निर्माण झाला आहे. तसेच त्यांच्या विधानांचा मोठ्या प्रमाणावर विरोध देखील झाला आहे. राणेंनी अशी काय विधाने केली आहेत आणि त्यामुळे राजकीय वर्तुळात कोणतं रणकंदन माजलंय हे जाणून घेऊया या व्हिडिओमधून. नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहत आहात टाईम महाराष्ट्र. nitesh rane यांच्या वादग्रस्त विधानांची साखळी अनेक मुद्द्यांवर आधारित आहे. छत्रपती शिवाजी महाराजांविषयी दिलेल्या विधानाने राज्यात मोठा वाद उभा केला. शिवरायांचे मावळे मुस्लिम नव्हते असे त्यांनी म्हटले. हे विधान ऐतिहासिक दृष्टिकोनातून चुकीचे असल्याचे म्हटले गेले आहे. nitesh rane या विधानावरच न थांबता त्यांनी आणखी एक दावा केलाय. शिवाजी महाराजांची लढाई इस्लाम विरोधात होती असेही ते म्हणाले. nitesh rane यांचे हे वक्तव्य सध्या राज्यातील राजकारणाच्या केंद्रस्थानी आहे. यानंतर नेते मंडळींनी nitesh rane यांची चांगलीच कानउघडणी केली. राणे यांची इतिहासाची शाळा पुन्हा घ्यावी लागणार का असा प्रश्न यामुळे निर्माण झाला आहे. तसेच राणे यांनी केरळच्या संदर्भात मिनी पाकिस्तान अशी टिप्पणी केली होती. यावर मुस्लिम समाज आणि केरळ राज्यातील नागरिकांच्या भावना दुखावल्या गेल्या. राणे यांचा हा आरोप विशेषतः धार्मिक तणाव निर्माण करणारा मानला जात आहे. ते म्हणाले, केरळ हा मिनी पाकिस्तान आहे, तिथून राहुल गांधी आणि त्यांची बहीण निवडणूक जिंकत आहेत असे वक्तव्य त्यांनी केले. यामुळे राज्यातील अनेक सामाजिक गटांमध्ये अस्वस्थता निर्माण झाली. फक्त धार्मिक आणि राजकीय मुद्द्यांवरच नाही तर राणे यांनी शालेय मुद्द्यांवर देखील वक्तव्य केले होते. शालेय शिक्षणातील बुरख्याच्या संदर्भातील त्यांचे वक्तव्य राज्यात मोठ्या प्रमाणावर चर्चेचा विषय ठरलं होतं. 10वी आणि 12वीच्या परीक्षांच्या वेळी बुरखे घालून विद्यार्थिनींना परीक्षा केंद्रांवर प्रवेश देऊ नये अशी मागणी करणारे पत्र त्यांनी शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांना पाठवले होते. बुरखा घातल्याने कॉपीचे प्रमाण वाढू शकतं असेही ते म्हणाले होते. त्यांची ही विधाने गैरसंविधानिक असल्याचं म्हटलं गेलं आहे. तसेच शालेय विद्यार्थ्यांचं नुकसान करू नये आणि धर्माचं राजनीतीकरण करू नये असे विरोधी पक्षांनी म्हटले होते. याशिवाय सांगली येथे झालेल्या हिंदू गर्जना सभेमध्ये राणे यांनी EVM म्हणजे एव्हरी वोट अगेन्स्ट मुल्ला अशी टिप्पणी केली होती, जी अत्यंत वादग्रस्त ठरली. पण आम्ही तिथे EVM वरच निवडून आलोय असेही ते म्हणाले.
काँग्रेसवर टीका करताना सेक्युलर शब्द हा काँग्रेसने केलेली घाण आहे असे ते म्हटले. त्यांनी म्हटले की हिंदू समाज एकत्र येऊन मतदान करतो आणि विरोधकांना याचे आश्चर्य वाटते. त्यांच्या विधानामुळे विरोधकांनी आरोप केला की हे वक्तव्य हिंदू मुस्लिम ध्रुवीकरणाचा प्रयत्न करणारे आहे. सध्या चांगलाच चर्चेत असलेला विषय म्हणजेच औरंगजेबाची कबर. राजकीय वातावरणात दंगल माजवणाऱ्या या कबरी संदर्भात अनेक वादविवाद चालू असतानाच nitesh rane यांनीही आपले मत मांडले. बाबरी मशीद तोडत असताना आपण एकमेकांना विचारत बसलो नाही, आपल्या कारसेवकांनी हे काम केलं. सरकार म्हणून त्यावेळी राज्य सरकारने योग्य ती भूमिका घेतली, त्याचीच पुनरावृत्ती करायची असेल तर हीच ती वेळ आहे. समजदार लोकांना इशारा काफी आहे असं विधान यांनी औरंगजेबाच्या कबरीवरून वाद सुरू असताना केलं आहे. हे वक्तव्य राज्यातील धार्मिक समुदायांमध्ये तणाव वाढवणारे तसेच समाजात असंतोष निर्माण करणारे ठरले. nitesh rane यांच्या या वादग्रस्त वक्तव्यांच्या कारणाने राज्यातील वातावरण अधिकच तापले आहे. त्यांची ही वक्तव्य राज्यातील धार्मिक शांतीला धक्का देण्यासाठी केली जात असल्याचा विरोधकांचा आरोप आहे. अशा वादग्रस्त वक्तव्यांमुळे राज्यात सामाजिक सलोख्याच्या स्थितीत खंड पडण्याची शक्यता आहे. त्यांच्या वक्तव्यांमुळे त्यांच्या विरोधकांना ते हिंदू मुस्लिम दंगे तसेच धार्मिक तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करत असल्याचे आरोप करण्यास चांगली संधी मिळाली आहे. विरोधकांनुसार या वक्तव्यांनी राज्यातील धार्मिक सौहार्दावर संकट उभं केलं आहे. त्यांच्या वक्तव्यांचा परिणाम केवळ त्यांच्या वैयक्तिक प्रतिमेवरच नाही तर त्यांच्या थेट पक्षाच्या सामर्थ्यावर देखील होऊ शकतो. nitesh rane आता तरी आपली फाजील वक्तव्य थांबवणार का, की येणाऱ्या काळात आपल्या पक्षाला मोठ्या पेचात पाडणार, की त्यांचे धर्माचे राजनीतीकरण असेच चालू राहणार, असा सवाल निर्माण होतोय. nitesh राणेंच्या या धर्माच्या राजकारणाबद्दल तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंट्समधून नक्की कळवा. तसेच हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून शेअर करा आणि टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.